नमस्कार भावांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा सहप्रवासी मी मिलिंद भोसले तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रातील पुणे शहर हे ऐतिहासिक कला, संस्कृती आणि वारसा लाभलेलं भव्य असं शहर आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा काही ऐतिहासिक वास्तू आहेत ज्या डोळ्यांचे अक्षरशः पारणे फेडतात. ऐतिहासिक असल्याकारणाने या वास्तूंना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि बाहेर देशातून सुद्धा पर्यटक या वास्तूंना भेट देण्यासाठी येत असतात. विशेष आकर्षण असलेल्या ऐतिहासिक वास्तू जे पुणे शहराचं वेगळेपण दाखवतात अशी एक वास्तू म्हणजे सेनापती बापूजी मुदगल देशपांडे यांचा पुण्याजवळील तत्कालीन खेडेबारे म्हणजे आजचे खेड शिवापूर येथे असलेला अंदाजे पावणे चारशे वर्षे जुना असा वाडा. मित्रांनो, आत्ता आपण येऊन पोचलेलो आहोत पुणे बेंगलोर महामार्गावर असलेल्या खेड शिवापूर म्हणजे पूर्वीच्या खेडेबारी या गावी. या गावी शिवकालीन ऐतिहासिक असा एक वाडा आहे. तो वाडा पाहण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. चला मित्रांनो. गावामध्ये प्रवेश करताच उजवीकडे आपल्याला शिवकालीन काशी विश्वेश्वराचं एक सुंदर मंदिर पाहायला मिळतं. शहाजीराजे यांनी स्वराज्याचं सुंदर आणि देखणं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न प्रत्यक्षामध्ये उतरवण्यासाठी त्यांनी दोनदा प्रयत्न केले, परंतु दोन्ही वेळेस त्यांच्या पदरी निराशाच आली. त्यानंतर त्यांनी हे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने पाहिलं आणि हे स्वप्न प्रत्यक्षामध्ये उतरवण्यासाठी त्यांनी मासाहेब जिजाऊ आणि बाल शिवाजी यांना पुण्याला धाडलं. ज्यावेळी ते बेंगलोरवरून पुण्याला आले त्यावेळीस लाल महालाचं काम चालू होतं. त्यामुळे तात्पुरत्या निवाऱ्यासाठी त्यांनी शिवापूरजवळील एका वाड्याची निवड केली आणि तो वाडा म्हणजे सेनापती बापूजी मुदगल देशपांडे यांचा वाडा. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, तो सुंदर देखणा वाडा आजही उभा आहे. त्या वाड्याची भव्यता तुम्ही पहा. पूर्णपणे दगडी बांधकाम, त्यावर विटांचं बांधकाम आणि त्याच्यावर तुम्हाला दिसतंय ते सागवान लाकडाचं बांधकाम. आजही हा वाडा शाबूत आहे. मित्रांनो, आपण ह्या वाड्याचा पूर्ण इतिहास, त्याची माहिती बापूजी मुदगल देशपांडे हे कोण होते त्यांचीही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या वाड्यामध्ये शहाजी राजांचे कुटुंबियांसमवेत काही काळ वास्तव्य होते. याच वाड्यामध्ये स्वराज्य स्थापनेपूर्वी सर्व सरदारांना बोलावून दोन दिवस स्वतः शहाजीराजांनी मासाहेब जिजाऊ आणि बालशिवाजी यांच्या उपस्थितीत स्वराज्य स्थापनेच्या जबाबदाऱ्यांबद्दल विस्तृत चर्चा केली होती. स्वराज्यातील पाटील, देशमुख, देशपांडे, कुलकर्णी, सरदेशमुख, वतनदार तसेच मावळे या सर्वांबरोबरच प्रजेमध्ये स्वराज्याविषयीची उत्कट इच्छा या वाड्यातील वास्तव्यातून निर्माण केली आहे. स्वराज्य स्थापनेमध्ये आणि ते वाढवण्यामध्ये या वाड्याचे अमूल्य योगदान आहे. स्वराज्य स्थापनेच्या काळातील महत्त्वाच्या घडामोडींचा प्रत्यक्ष साक्षीदार असलेला बापूजी मुदगल देशपांडे वाडा. बापूजी मुदगल देशपांडे यांचा कार्यकाल इसवी सन सोळाशे आठ ते इसवी सन सोळाशे पासष्ट हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याचे सेनापती होते. देशपांडे कुटुंबातील योद्ध्यांना इसवी सन सोळाशे छत्तीस पूर्वी ठोस अशी दिशा नव्हती. ते कधी कधी आदिलशहा किंवा निजामशहाशी युती करतील अशा लढायांमध्ये गुंतले होते. देशपांडे कुटुंबियांकडे पाचशे लोकांचे हलके पायदळ होते, ज्यात स्थानिक महादेव कोळी, रामोशी आणि मराठा होते. बापूजी मुदगल हे चंद्रसेन या कायस्थ प्रभू म्हणजेच महाराष्ट्रातील सी के पी समाजातील या कुटुंबातील होते. घराण्याचे मूळ नाव नरेकर होते आणि खेडेबारचे देशपांडे असल्यामुळे त्यांना देशपांडे हे नाव पडले. या कुटुंबियाने खेडशिवापूरच्या नवीन गावाच्या विकासाच्या कल्पनेला पाठिंबा दिला आणि प्रोत्साहन दिले. हे वाड्यातील मुख्य माजघर आणि त्याचा हा मुख्य दरवाजा. ह्या दरवाजाचं नक्षीकाम तर सुंदर आणि अप्रतिम तर आहेच, आणि अजून एक मुख्य गोष्ट म्हणजे याच्या ललाटपट्टीवर गणेशाची प्रतिमा कोरलेली आहे. आणि हा पूर्ण सागवानामध्ये तर आहेच, पण एक वेगळी सगळ्यात वेगळी गोष्ट म्हणजे ह्या दरवाजाचा कडी कोयंडा हा पायाजवळ आहे. आपण नेहमी पाहतो कडी कोयंडा हा वरती डोक्यावर असतो, पण ह्या दरवाजाचा कडी कोयंडा हा खाली पायाजवळ आहे. इसवी सन सोळाशे पन्नासमध्ये कोंढाणा किल्ला आदिलशहाला दिल्यानंतर पुण्याजवळील या मोक्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या किल्ल्याचा ताबा घेण्याची गरज छत्रपती शिवाजी महाराजांना जाणवली. त्यांनी बापूजींना या प्रकरणात लक्ष घालण्याचे आदेश दिले. बापूजींना हा प्रश्न युद्धाशिवाय हाताळण्याची अनोखी कल्पना होती. त्यांनी कोंढाणा येथील मुस्लिम किल्लेदाराला या किल्ल्याचा ताबा देण्याच्या बदल्यात खेडशिवापूर गावाजवळील मोठी इनाम करमुक्त जमीन देऊ करून पटवून दिले आणि त्यामुळे युद्ध व रक्तपात टाळला. बापूजींनी हा किल्ला कोणत्या मार्गाने मिळवला हे कळल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज खूप प्रभावित झाले. त्यांनी त्यांना चांगले बक्षीस दिले आणि किल्ल्याची कारखानीशी देशपांडे कुटुंबियाकडे ठेवली.
सध्या वाड्याचा बराचसा भाग रिकामा आहे. वाड्यामध्ये वास्तव्याला कोणी नसल्याकारणाने तिथं उंदीर आणि घुशींनी उखीर काढून तळमजल्यावरील बराचसा भाग हा विद्रूप केलेला आहे आणि काही काही ठिकाणी अक्षरशः वाड्याची पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या वाड्याची रचना ही चौसपी आकाराची असून हा तीन मजली वाडा आहे. पहिले दोन मजले पूर्णपणे दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे आणि वरचा एक मजला हा विटांमध्ये आहे आणि त्यावरील बांधकाम हे पूर्णपणे सागवानी लाकडामध्ये केलेलं आहे. वाड्याच्या भोवतीने सुंदर असं नक्षीकाम सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. एकेकाळी राजवैभव भोगलेल्या ह्या वाड्याची सध्या दुरावस्था झालेली दिसते. बापूजींचा मुलगा केशवनारायण देशपांडे याने इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये पुरंदरच्या लढाईमध्ये चांगली कामगिरी केली, परंतु दुर्दैवाने पुरंदरचा किल्लेदार मिराद खान यांच्या हाती लागल्याने तो लढाईत मारला गेला. पुढे शिवाजी महाराजांनी पुणे ते बारामतीपर्यंतच्या किल्ल्याची मुजुमदारी म्हणजेच प्रशासकीय पद पुण्याचे निलोपंत मुजुमदार यांना दिली. वाड्याच्या बाह्य भिंतीचे बांधकाम विशेषतः दगडी बांधकाम इतके मजबूत आहे की गेले पावणे चारशे वर्ष त्यातील एक दगडही निखळला नसेल. ऊन, वारा, पाऊस यांचा अहोरात्र मारा सहन करत हा वाडा इतिहासाची साक्ष देत उभा आहे. शहाजीराजांनी दूरदृष्टीने वसवलेल्या खेडेबारे म्हणजेच सध्याच्या खेडशिवापूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे काही काळ वास्तव्य असलेल्या ऐतिहासिक वास्तूची आज दुरावस्था झालेली आहे. राज्य सरकार कोट्यवधी रुपये खर्च करून अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारत असतानाच या वास्तूकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. हजारो पर्यटक, भाविक खेडशिवापूर येथील दर्ग्यास दररोज भेट देत असतात, पण या वाड्याविषयी कल्पना नसल्यामुळे वास्तूला भेट देण्यासाठी कोणीच जात नाही. त्यामुळे नामशेष होण्याआधीच या पवित्र वास्तूचे सरकारने जतन करावे.
मित्रांनो, शहाजीराजे, मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वास्तव्याने पवित्र आणि पावन झालेला बापूजी मुदगल वाडा आपण पाहिला. हा वाडा अत्यंत सुंदर आहे. दगडी बांधकाम अजूनही शाबूत आहे आणि विटा पण शाबूत आहेत, परंतु जे लाकडी आणि सागवानचं बांधकाम आहे ते कुठंतरी पडत चाललं आहे. काळाच्या ओघात ह्या ऐतिहासिक वास्तू आणि शहरीकरणामुळं त्यांचा श्वास कुठंतरी गुदमरत चाललेला आहे. सरकारने वेळीच धोरण हाकून यांचं संवर्धन, जतन केलं पाहिजे, नाहीतर काही काळानंतर हे वाडे राहणार नाहीत, हे किल्ले राहणार नाहीत आणि अशा ऐतिहासिक वास्तू राहणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटला मला नक्की कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल याची मला खात्री आहे. आवडला असल्यास एक लाईक, शेअर आणि कमेंट तो बनता आहे. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ठिकाणी, नवीन प्रवासात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.